फक्त आम्हाला वाट बघायला लागते पहिलं कोण येतंय, है ना. आमच्याकडे एवढंच प्रॉब्लेम आहे. त्यामुळं आता मी म्हणलं ना फक्त पहिल्याचं अभिनंदन करणार. अनुषा काकी अभिनंदन. अहो मग काय करायचं हो, पहिल्याचं फक्त अभिनंदन करायला लागतंय फक्त. अजून मी म्हणलं ना तुम्हाला 14 गुणस्थानाची वाट बघतोय, 14 गुणस्थानाचा व्हिडिओ कोण करतंय, पहिलं वाट बघायला लागलोय मी, है ना. काय करायचं, हां सांगायचा अभिप्राय ठीक आहे. थोडे काही जण चुकले, काही जणांना नीट जमलं, काही जणांना नाही जमलं, असू द्या. परंतु मी म्हणलं ना काय झाली, एक चांगली सुरुवात झाली. तर 14 सॉरी हे जे आपले भंग आहेत का नाही, काय चुकलं चुकलं काय नाही, सगळ्यांना कळलं सगळ्यांना. प्रॉब्लेम काय झालेला आहे की आपल्याला नीट समजून घ्यायचं की भंग म्हणजे भेद जो आहे तो अखंड घटवायचा आहे, त्याच्यामध्ये ते सगळं आलं पाहिजे. कळलं का नाही? सगळं म्हणजे त्यामध्ये ती कथा पण आली पाहिजे, त्या विचारामध्ये ते कषाय पण आला पाहिजे कुठला तरी, आणि कुठला तरी इंद्रिय आलंच पाहिजे. कळलं का नाही? नुसती एक कथा किंवा नुसतं एक कषाय किंवा नुसतं एक हे नाही आहे. कळलं का? आणि ते येतंय का हे बघायचं. तो येत नसेल तर तो भंग, दुसरा भंग बसेल, तो भंग बसणार नाही. कळलं? पण बाकी महिला खूप हुशार आहेत, खरंच सांगतोय, तुम्ही मान्य करा अथवा ना करू, परंतु मी सुद्धा एवढं उदाहरणं काढू शकलो नसतो एवढी उदाहरणं महिलांनी काढलेली आहेत, है ना. त्यामुळे त्यांच्यावर काय अभि काय धन्यवाद, है ना. खरंच तुम्ही हुशार आहात, है ना. अशीच काय करा, अभ्यासामध्ये रुची ठेवा, है ना. असाच उपयोग लावा, है ना, जिनश्रुतामध्ये. आता खूप जणांना म्हणाल आम्हाला जमलं नाही, मी सांगतोय तुम्हाला जमलं नाही असं होत नाही. तुम्हाला भंग कळलेत का नाही? म्हणून त्यासाठी मी ऑप्शन बी दिलं होतं की कुठलं पण उदाहरण घ्या, त्या 6मध्ये अडकून, ते 6 म्हणजे कसं तर थोडंसं खूप डोक्याला ताण देऊन तुम्हाला काढावं लागेल, है ना. परंतु म्हणून म्हणलं की कुठलं पण उदाहरण घ्या वर्तमानयुगातलं कुठलंही, आणि त्याच्यामध्ये हा फक्त भंग घटवा. काय टिंब टिंब कथा आलापी, है ना, टिंब टिंब कशाई, टिंब टिंब इंद्रिय वशंगत, है ना, निद्रालू आणि स्नेहवान, है ना. जमणार का नाही जमत, सोपं आहे, है ना. फक्त जरा थोडंसं काय करायला लागतं आपल्याला, हां लक्ष द्या. आणि खूप हुशार आहे, तुम्हाला कळलं ना आता सगळ्यांना, का कळलं नाही? हां बघ, असंच जागृत राहावा, है ना. माझ्या अजून डोक्यामध्ये प्लॅन होता, पण आता म्हणलं सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकत नाही ना. मी म्हणलं ना अजून 14 गुणस्थान नाही, 14 मार्गणास्थान नाही, त्यांचं स्वरूप नाही. किती जणांचं पाठ झालं 14 गुणस्थानाचं स्वरूप? स्वरूप विचारतोय बरं का, स्वरूप मी सांगितलं ना, पाठ करायचं स्वरूप, कुठल्या कर्माच्या अभावामध्ये कुठलं गुणस्थान होतंय किंवा कुठल्याचा उदय आहे, त्याचं नाव का पडलं, ह्याचं म्हणजे स्वरूप. किती जणांचं झालंय?
1 2 14च्या 14. तुम्ही नाही निवडायची गुणस्थान आता. <laughs> कळलं का? बर, मग सांगतोय वारंवार अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा, कळतच नाही. हा ना, अभ्यास काहीच करत नाहीत, मला माहिती आहे. 14 गुणस्थान नाही, अजून 14 मार्गनस्थान विसरून गेले. 14 मार्गनस्थान सांगा बर. हा, गती, ज्ञान, संयम, दर्शन, सम्यक संज्ञाहार. बघा आता तुम्ही किती अडखळला, तुम्हाला किती जमत नव्हतं. आता कॉमनमध्ये तुमच्या चुका लपल्या, पण जर मी सिंगल विचारलं असतं तर हा मग हे असं नको आहे. मी सांगतो तुम्हाला पुढं खूप खूप मोठा आपल्याला पर्वत चढायचा आहे ज्ञानाचा, कळलं का? मग तो चढायचा असेल आणि तो जर कठीण वाटू नये असं वाटत असेल तर तुम्हाला आत्ता त्याची काय पाहिजे, हे डोक्यामध्ये फिट पाहिजे का नको? आणि पाठ होत नाही तर म्हणून तुम्हाला म्हणलं होतं की थोडंसं व्हिडिओ बनवा, हा ना. माझा नाही आग्रह, पण तुम्ही पाठ करत नाही हे मला दिसतंय. का पाठ केलं? आता बघू किती किती काय काय पाठ केलंय ते. आता मी आज तेच गंमत आहे, आहे ना, आजची गंमत. आता ती रिव्हिजन घेतोय गमनाची, पण आता विचारणार आहे जीव कुठला आहे ना, हे विचारायचं आहे आज जरा, ठीक आहे ना. झाले 9:15 परत काय करावं, रोजच असं व्हायला लागलंय. म्हणलं 9ला बरोबर सुरू करावं. चला, हे भंग कळले ना सगळ्यांना? काय विचारतोय एकदम क्लिअर? नावं सांगा बरं पटपट एकदा पुरुषांनी. हा, 4 विकथा, 4 कषाय, 5 इंद्रिय, निद्रा आणि हा ना, 4 विकथा कुठल्या कुठल्या? बरोबर, नावात आहे ना सगळ्या गोष्टी, एवढं काय अवघड आहे, आहे ना. पुढं क्रोध मान मायलो, पुढं स्पर्श रस गंध, ठीक आहे ना. असे 5 इंद्रिय झाले. निद्रा आणि स्नेह, निद्रालू आणि स्नेह. भंग कसा लावायचा ते पण तुम्हाला शब्द सांगितला होता, त्यासाठी लिहून दिलेला आहे ना. टिंब टिंब कथा आलापी, कथा आलापी, आलापी कळलं का? त्यानंतर टिंब टिंब कशाई आहे ना. त्यानंतर त्यापुढं टिंब टिंब इंद्रिय वशंगत, वशंगत समजतंय का नाही? त्याच्या वश हो, निद्रालू आणि स्नेहवान, कळलं? चला आता पुसतो बरं का. आता भंगाचं प्रकरण, प्रमादाचं प्रकरण संपलं. आता पाहायचं आपल्याला काय, गमन, फक्त गमनच, आगमन बघू आता उद्याच्याला, उद्या नाही परवा, उद्याच्याला विधान आहे परवा. हां, तर मग गमन गुणस्थान आता इथं तर तुम्हाला इथं केलेलं आहे, हा ना, पण आता बघू तुम्हाला किती पहिल्या गुणस्थानातून कुठं कुठं जाऊ शकतो, हा ना, हे लॉजिकली बघायचं आहे. ओके, पहिल्या गुणस्थानातून दुसऱ्या गुणस्थानामध्ये जाऊ शकतो का? का दुसरं गुणस्थान हे सम्यक्त्वातून मिथ्यात्वाकडे जात असतानाच होतं. हे लॉजिक पाहिजे आता मला, लक्षात राहत नसेल तर परदेशी लिहायचं. लॉजिक समजलं का नाही? काय दुसरं गुणस्थान कधी होतंय? सम्यक्त्वातून मिथ्यात्वाकडे जात असतानाच होतं. आता आपण पहिल्यामधून कुठं तर पुढे जाणार आहे ना, त्यामुळं पहिल्यातून दुसऱ्या गुणस्थानामध्ये जाऊ शकत, अशी कारण मीमांसा परीक्षेमध्ये येणार आहे. हा ना, परीक्षा आहे माहिती आहे ना? हां, मला माहिती आहे, मी आत्ता लवकर काढत नाही परीक्षा, मला माहिती आहे कधी काढायची परीक्षा, है ना. आता जसं तुम्ही 14 मार्गाने हळूहळू विसरला का नाही, तसं हळूहळू 14 गुणस्थान विसरला की परीक्षा काढायची. चला, लिहिलं का पहिल्यात ना दुसऱ्यात काय जाऊ शकत नाही ते? ओके, पुढं आता पहिल्यातून तिसऱ्या गुणस्थानात जाऊ शकतो का? मग कोण जाऊ शकतो? स्वामी कोण? तिसऱ्या गुणस्थानात जाऊ शकतो तो कोण? साधी मिथ्यादृष्टी. व्हिज्युअलाइज होते का तुम्हाला? साधी म्हणजे ज्यांना अगोदर सम्यकदर्शन केलेलं आहे, है ना, अशा जीवानं मिथ्यात्वाचे 3 तुकडे केले, मिथ्यात्व, सम्यक मिथ्यात्व आणि सम्यक प्रकृती. तुम्हाला दाखवलं होतं का नाही? आठवतंय का? त्यातलं आता त्याला परत मिथ्यात्वात आलेलं आहे. अशा जीवाला समजा, है ना, काय झालं, सम्यक मिथ्यात्वाचा उदय आला तर पहिल्यातनं तिसऱ्यामध्ये जाऊ शकतो. कोण जीव कळला का नाही? साधी मिथ्यादृष्टी जीवाला सम्यक मिथ्यात्वाचा उदय आला तर, तर कंपल्सरी नाही. झालं का? समजतंय ना? हां, पुढं आता पहिल्यामधून आता ही जी गुणस्थान आहेत ना, चौथं पाचवं सहावं, हे कोणाकोणाचे तुम्हाला कळलं आहे? अव्रती, देशव्रती, सकलव्रती, सहावं सातवं, कळते का नाही? मग मिथ्या दृष्टीतनं कोणीही जीव चौथ्या गुणस्थानात जाऊ शकतो का नाही? आरामात. मग कोणी पण असेल, तो अनादी पण असेल आणि साधी पण असेल. अनादी साधी कळतं का नाही? अनादी काळापासून मिथ्या दृष्टी आहे, अनादी मिथ्यादृष्टी. आणि साधी मिथ्यादृष्टी म्हणजे ज्याला सम्यकदर्शन झालं होतं पण परत मिथ्यात्वात गेला.
आपण घटवलंय ते. अनादिवाला कितीचा उपशम करू शकतो, साधीवाला कितीचा करतो? साधीवाला किती? 7 प्रकृती. आठवत आहे का नाही? सगळं झालेलं आहे सम्यक मार्गाने आहेत, गुणस्थानात पण घटवलेलं आहे. हे सगळं डोक्यात ठेवायला लागतं. म्हणून सांगतोय पुढं असं येतं का नाही मग काहीच कळत नाही. हा ना, झालं. मग पहिल्यातनं चौथ्यामध्ये असं लॉजिकली विचार करा, डोक्यात राहणार नाही कुठलं सुद्धा, आहे ना. पुढं पहिल्यातून देशव्रती होऊ शकतो ना मिथ्या दृष्टीतनं? देशव्रती पाचव्या गुणस्थानवरती एक दे व्रतधारी प्रतिभाधारी श्रावक क्षुल्लक क्षुल्लिका आयलक होऊ शकतं का नाही? हां, मग ते पाचवं गुणस्थान, बरोबर. हां, त्यानंतर पहिल्या गुणस्थानातून सहाव्यात जाऊ शकतो का? पक्क झालं ना? का नाही जाऊ शकत? सहाव्या गुणस्थानात जाण्याचा एकच दरवाजा, कुठून? सातव्यातूनच सहाव्यात जाऊ शकतो. कोणीही सहाव्यात डायरेक्ट जाऊ शकत, हा नियम आहे. पुढं गुगली येणार आहे सांगतो तुम्हाला. अशा आत्ता काय नाही प्रश्न, जेव्हा क्वेश्चन पेपर येणार ना, असे गुगली टाकणार आहेत ना, बरोबर ज्यांचं पक्क नाही ते बरोबर तिथं चुकणार आहेत. त्यामुळं पक्कच करा, कळलं का नाही? हां, सहाव्यात नाही, पहिल्यात ना सातव्यात जाऊ शकतो का? सहाव्या सातव्यावरती भावलिंगी सांगतात ना, नग्न दिगंबर आहे ना, पूर्णतः अपरिग्रही असे जीव पहिल्यातनं जेव्हा जाणार तेव्हा मिथ्या दृष्टीतनं कोणी पण साधू असेल, म्हणजे कोणी साधू आहे आत्ता, हां, पहिल्या गुणस्थानात आहे, है ना, आणि ध्यान केलं त्या जीवानी, त्यांना सम्यक दर्शन झालं, तर ते मिथ्या दृष्टीतनं कुठं गेले डायरेक्ट? सातव्यात. मग असे दोन्ही पण असतात, अनादी पण आणि साधी पण, बरोबर. पहिल्यातनं आठव्यात जाणार का? हां, लॉजिक लॉजिक पक्क झालं पाहिजे. किती 3 दिवस झालं घटवतोय, उद्याच्याला नाही घटवणार, बिलकुल नाही घटवणार, कळलं का? तर मग 8, 9, 10 ही सगळी कुठली गुणस्थान आहेत? श्रेणी आरूढ. श्रेणीवर जाण्यासाठी पहिल्यांदा कुठलं पाहिजे? सातवंच पाहिजे. त्यामुळे आता ह्याच्या मागची कुठली पण सांगायची नाहीत, कळलं का नाही? श्रेणीवर आरूढ होण्यासाठी है ना, पायऱ्या चढण्यासाठी. त्यामुळं हे संपला विषय, क्लोज झाला. 8 नाही, 9 नाही, 10 नाही, 11 नाही, 12 नाही, संपलं. ठीक आहे. आता गुणस्थान कुठलं नेहमी लक्षात ठेवायचं हा ना. हे कुठं प्राप्त झालेलं आहे दुसरं गुणस्थान? सम्यक्त्वातून पडतोय आणि मिथ्यात्वामध्ये जातोय, बरोबर का नाही? त्यामुळे दुसऱ्या गुणस्थानातनं कुठं जाणार? पहिल्या. मग दुसऱ्या गुणस्थानातनं पहिल्या जाऊ शकतो, दुसऱ्यातनं तिसऱ्यात, दुसऱ्यातनं चौथ्यात. का? तो सम्यक्त्वातनं पडून मिथ्यात्वाकडे जात असताना दुसरं गुणस्थान येतंय का नाही? आहे ना? मग त्याला मिथ्यात्वाकडेच जायचं आहे, त्याला एकच चान्स आहे.
कळलं का नाही? हां, म्हणून आणि ज्यांना नाही कळलं त्यांनी माझा ऑडिओ फक्त ऐका, कारण हे परत सारखं सारखं रिपीट नाही होणार. ठीक आहे. तर दुसऱ्या गुणस्थानातनं तो कुठे जाणार नियमानं? पहिल्यामध्ये. लॉजिक समजते का? आत्ता समजते, उद्याच्या तुम्हाला सांगायचंय मी कारण विचारलं तर, आहे ना. पुढं तिसरं गुणस्थान, तिसऱ्या गुणस्थानातून कुठे येऊ शकतो? तिसऱ्यातून पहिल्यात येऊ शकतो का नाही? आहे ना. मग तिसऱ्यातून पहिल्यात येणारा कोण असणार आहे? साधी मिथ्यादृष्टी असणार का नाही नियमानं? साधी, तिसरं येतच नाही त्याशिवाय, आहे का नाही? साधी मिथ्यादृष्टीलाच तिसरं गुणस्थान येतं, अनादी मिथ्यादृष्टीला तिसरं नाही येत. कळतंय का नाही? हां, म्हणून तिसऱ्या गुणस्थानातून तो कुठं जाणार? पहिल्यामध्ये जाऊ शकतो, नाहीतर तिसऱ्या गुणस्थानातून तो वर पण जाऊ शकतो. समजलं का नाही? मिश्राचा उदय आला म्हणून तिसऱ्यात आला, पण मिश्रातून त्याला परत कळलं, अरे मी असं डबल डबल काय करतोय, है ना, मी तर कसं आहे, शुद्धात्मा आहे. गेला कुठं? चौथ्यामध्ये जाऊ शकतो. सम्यक्त्वाची गुणस्थान आहेत ना, चौथ्यात जाऊ शकतो, पुढं पाचव्यात, तिसऱ्यातून जाऊ शकत नाही, है ना. ठीक आहे. त्यानंतर पुढं चौथं गुणस्थान, चौथ्या गुणस्थानातून कुठे जाऊ शकतो? पहिल्या जाऊ शकतो का नाही? सम्यकदृष्टी मिथ्यादृष्टी म्हणू शकतो का नाही? चौथ्या गुणस्थानाचं नाव माहिती आहे का नाही तर बघा की. हां, मग चौथ्यातून पहिल्या गुणस्थानामध्ये जाऊ शकतो. चौथ्यातून दुसऱ्यात जाऊ शकतो का? जाऊ शकतो. सम्यक्त्वातनं पडला, चौथं गुणस्थान सम्यक्त्वाचं आहे का नाही, त्यातनं पडला, मग हे पडणारे सगळे कुठे येणार आहेत? दुसऱ्यात. त्यामुळे दुसऱ्यामध्ये पण जाऊ शकतो. चौथ्यातून तिसऱ्यात जाऊ शकतो का? जाऊ शकतो. त्याला जर त्याचा उदय आला, कळलं का नाही? चौथं गुणस्थान कुणाला प्राप्त झालेलं आहे तेव्हा त्यांना तीन तुकडे केले का नाही? आणि त्याला जर काय झाला, मिश्राचा उदय आला तर तिसऱ्यामध्ये, चौथ्यातून पाचव्यामध्ये अव्रती देशव्रती बनू शकतो का नाही? हां, पाचवं गुणस्थान. चौथ्यामधून सहाव्यामध्ये दरवाजे बंद. सहाव्याचा दरवाजा कुणाला खोलणार? हां, हे डोक्यात झालं. मग चौथ्यातून सातव्या गुणस्थान. कळलं का? समजते का? हां, पुढं आता गुणस्थान पाचवं, हा ना. आता पाचव्या गुणस्थानातून काय करायचं आहे?
है ना. पाचव्या गुणस्थानातून सोपं आहे, अवघड नाही, है ना. व्रती जो आहे, देशव्रती, तो मिथ्यादृष्टी बनू शकतो का नाही? बनू शकतो. पहिल्यात आला, है ना. सम्यक्त्वाच्या गुणस्थानातून खाली पडू शकतो का नाही? मग पडताना कुठलं गुणस्थान आहे? दुसरं कधी येतं? जर अनंत अनुबंधीचा उदय आला आणि मिथ्यात्वाचा उदय नाही तेव्हा दुसरं येतं. सांगितलेलं आहे, विसरू नका. हे घटवलंय तुम्हाला, खूप घटवलंय, आहे ना. आता पाचव्यातून तिसऱ्यात पण जाऊ शकतो, पाचव्यातून चौथ्यामध्ये जाऊ शकतो का नाही? कोणी व्रती आहे तो अव्रती होऊ शकतो, है ना. आणि अव्रती वगैरे होण्यासाठी काय त्याला संयम सोडला पाहिजे असं काय नाही बरं का. बाहेरनं तो आपले नियम पाळतोय, परंतु आतनं त्याचे परिणाम बदलले आणि त्यामुळं तिथं काय झालं सांगितलं, अप्रत्याख्यानावरणाचा उदय सुरू झाला. पाचव्यात नव्हता ना अप्रत्याख्यानाचा उदय, पण सुरू झाला म्हणून तो काय झाला, परत पाचव्यातनं चौथ्यात आला. असं होऊ शकतं का नाही? होऊ शकतं. हां ना. पुढं चौथ्यातून पाचव्यातून सातव्यात, पुढचा काही विषय नाही, कारण श्रेणी चढायची असेल तर सातवंच गुणस्थान पाहिजे. पुढची सगळी श्रेणीची गुणस्थान आहेत का नाही? लक्षात राहील का इथंपर्यंत? सोपं. आता सहावं
तिसऱ्यातून पाचव्यात किंवा सातव्यात का जात नाही?
काय, तिसऱ्यातून आता ॲक्च्युली तिसऱ्यातून सुद्धा चौथ्यात सुद्धा जाणारा कोण आहे माहिती का? ते पण मरणाच्या, सॉरी मरण नाही तिथं, काय तो जीव आहे,
सम्यक प्रकृतीचा उदय येतो
हां. मग पाचव्यात का नाही जाऊ शकत त्यांनी विचारतायत, पाचव्यात का नाही, सातव्यात का नाही?
तर सम्यक प्रकृतीच्या वेळेस सम्यक मिथ्यात्व नष्ट होते.
हां हां, पण तिसऱ्यातनं पाचव्यात का जाऊ शकत नाही?
सम्यक मिथ्यात्व त्यावेळेस सम्यक प्रकृतीचा उदय असल्यामुळे तो पाचव्यात जाऊ शकतो, पण सम्यक मिथ्यात्वाचा उदय नसतो.
हा, पण ती
चौथ्यात जाऊ शकतोय ना, मग पाचव्यातून सातव्यात का नाही?
तिसऱ्यातून चौथ्यात जाऊ शकतो तर मी सांगतो, मी अजून जरा बघून सांगतो, पण मला वाटतं तिसऱ्यातनं सुद्धा चौथा जाणारा डायरेक्ट नाही जाऊ शकत, तर तो काहीतरी आहे तिथं, बघू सांगतो तुम्हाला. मला ते खरं तेव्हाच सांग वाटलं होतं, पण म्हणलं जाऊ दे मला आता. ठीक आहे. सहावं गुणस्थान आहे ना. सहाव्या गुणस्थानातनं काय, हां, सहाव्या गुणस्थानातून पहिल्यामध्ये मिथ्यात्व देऊ शकतो ना कोणी पण, आहे ना. प्रमत्तामधून पहिल्या देऊ शकतो. सहाव्या गुणस्थानातून सम्यक्त्वातनं पडताना दुसरा आहेच, टेन्शन घ्यायचं कारण नाही. तिसऱ्यामध्ये आहे, दुसरं आलं की तिसरं असतंच, आहे का, टेन्शन नाही. पुढं त्यानंतर सहाव्यातून चौथ्यामध्ये जाऊ शकतो, असंयमी बनू शकतो किंवा देश संयमी पण. मग बहिरंगामध्ये ते साधूच आहेत, बहिरंगामध्ये सगळं परिग्रह सोडलेला आहे. नाही तर तुम्ही म्हणसाल थोडा परिग्रह घेतला पाचवा आला, असलं काय नसतंय, आहे ना, ते मग पहिल्यातच जाईल, कळलं का? परंतु बहिरंगात ते साधूच आहेत, पण अंतरंगामध्ये कुठल्या कर्माचा उदय आलेला आहे? प्रत्याख्यानावरणाचा उदय आला, म्हणून ते कुठे गेले? पाचव्यात गेले. समजलं का नाही? लक्षात येते का? आणि असं होऊ शकतं, आरामात होऊ शकतं. बहिरंगात साधू असताना मिथ्यात्वात राहू शकतो, तर मग चौथ्या पाचव्यात राहायला काय अडचण आहे? परिणाम तसे असतात, कळलं का नाही? कारण खूप जणांनी त्याचं पण ऑप्शन घेतलं होतं, असं कसं शक्य आहे, बाहेर कपडे काढले आता आहे ना, मग चौथं पाचवं कसं होऊ शकतंय, आहे ना? व्हायला काय, मिथ्यात्व होऊ राहू शकतंय, कळलं का नाही? तर मग चौथं पाचवं व्हायला काय, लक्षात येते का नाही? मग ही तर आपण कर्माच्या अपेक्षेने घटवतोय, ठीक आहे. सहाव्यातनं पाचव्यात, सहाव्यातून सातव्यात, सहाव्यातून आठव्यात चान्सेस बंद. ठीक आहे, आज एवढंच, बाकीचं उद्या. हे पक्क करा, है ना. आणि अजूनसुद्धा ज्यांना 14 गुणस्थान, 14 मार्गणास्थान, त्यांचं स्वरूप कर्माच्या अभावात कुठलं गुणस्थान हे ज्यांचं पक्क झालं नाही त्यांनी खूप पक्क करा. मी वाट बघतोय कुणाचा पहिला व्हिडिओ येतोय, कळलं का? नाही बनवायचंच, काय पाठ करत नाहीत अजिबात. जे पाठ करण्यासारखे ते पाठ करत नाही आहेत, लक्ष देत नाही आहेत, मग काय उपयोग आहे त्याला? पुढं इतकं जड जाईल ना, मग मलाच जड जाणार आणि तुम्ही म्हणणार नाही कळलं, मग मी म्हणणार मी काय करू शकत नाही, I am sorry, कारण तुम्ही पाठच केलं नव्हतं. आणि ही पुढं घडणार परिस्थिती म्हणून सांगतोय पाठ करा. ॲटलिस्ट बायकांना तर कंपल्सरी, पुरुषांकडे तर ठीक आहे आपण अजून थोडंसं मऊ आहोत, पण महिलांनी तर हे पाठच करायचे. नावं, गुणस्थान, त्यांचं स्वरूप कंपल्सरी, तोंडपाठ, डोळे झाकून आलं पाहिजे, कळलं का? तो का कोण आहे ध्यानालाच उठून जायची सवय लागली. सम्यक तो होणार आहे का नाही कोणास ठाऊक, आणि मोक्षाला जाणार आहे का नाही काय? हां, तर मग सांगितलं समजलं का? हा ना, पाठ करायचं, हा ना, कसं करायचं मला माहीत नाही, आरशा पुढं करा नाही तर कॅमेऱ्या पुढं करा, पण पाठ करा, ठीक आहे, है ना. मी तर सगळ्यांचं नाही विचारू शकत, माझ्याकडे वेळेचा अभाव आहे म्हणला ना, पण तुम्ही तिथं तुम्हाला काय समजलं आहे, तुम्ही किती पाठ केलं आहे हे मला त्या ग्रुपवर कळतंय, कळतंय का? म्हणून म्हणतो तिथं टाका. चला, हो, डोळे बंद करा, जाण.
स्वतःला जाणायचे आहे. डोळे बंद करा. मी हा परमपवित्र आत्मा आहे. परमपवित्र स्वभाव आहे माझ्यामध्येच. पूर्वीही होतो, आत्ताही आहे, पुढेही असणारच. मी हा अनंत गुणांचा स्वामी आहे. मी हा वीर सागर आहे. वीर म्हणजे शक्ती, सागर म्हणजे अनंत. अनंत शक्तींचा स्वामी मी हा वीर सागर आहे. अनंत शांतीचा स्वामी मी हा शांती सागर आहे. अनंत शक्ती संपन्नोऽहम्. अनंत शांती संपन्नोऽहम्. ओम शांतिः शांतिः शांतिः. ओम. विसर्जन. नमो अरिहंताण.